पोलीस यंत्रणा कशासाठी बोलवली बरं? अशी गरज का पडली? इथे हे आतंकवादी बसले आहेत, जरा सांभाळून राहा. हा, कारण आम्ही आतंकवादी महिला आहोत, आम्ही काही करू ना. बोलवले आहेत बघा, या तर अंग अशा येतात, तिकडे आले ना आतंकवादी तर पळून जातील, पण इथे अंगावर येतात आमच्या पाठीमागून कॉन्स्टेबल असे ठोसत आहेत, असे असे लाकडाने खोटालतात, ते स्टीलचे पाईप असे असे खोट असे लावतायत. हा, ही संस्कृती आहे का जुन्नर तालुक्यात? जो आमची संस्कृती आहे ती नाही, अजिबात नाही. नेत्यांच्या सगळ्या जनतेचा अपमान आहे, अपमान आहे. आज तुम्ही काही करा विचार आहे, पण आज चक्क पडा. सुहास भुसेंना प्रश्न विचारा, किती सभा आणि पक्षाचे लोक त्या ठिकाणी हजर होते, त्यांच्या ठिकाणी हजर होते, त्यांच्या काही भूमिका होत्या का, त्यांनी काय मांडायचा दबाव तुमच्यावर का ठेवला? मग मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, पर्यटन मंत्री असतील, उल्लेख नाही, पण आज फोटो नाही. तालुक्यात जो सोडूनच द्या, तालुक्यात कोणता पक्षच नाही. राष्ट्रवादी एक आहे, राष्ट्रवादी, राष्ट्रवादी एक आहे, राष्ट्रवादी, भजन करा, कीर्तन करा, राष्ट्रवादी एक आहे, राष्ट्रवादी करा. काल सांगतो राष्ट्रवादीचा मेळावा आहे, राष्ट्रवादीचा कार्यक्रम आहे, मग इथे प्रशासन काय करत आहे? इथे प्रशासन काय करत आहे? रात्रभर नियोजन करून पोलीस यंत्रणा बोलवली का बरं? का बोलवावी लागली आहे? कशाची भीती आहे? काय दडलंय सांगा. पहिलं विश्वासात घेतलं गेलं नाही पर्यटनामध्ये आम्हाला, कारण गिरीश बापटांनी देखील 70 लेण्यांचा आराखडा तयार केला, केंद्रापर्यंत गेला, पुरातन विभागाच्या मिटिंगा झाल्या. या पालकमंत्र्यांना आणि ह्या आमदाराला माहीत आहे का काही? त्याने सांगावं, जाहीर करावं. आणि मग भूपेंद्र सिंग आणि आपल्याकडे आले होते प्रल्हाद सिंग पटेल यांना जाऊन विचारा, केंद्राच्या मंत्र्यांना फोन लावून तुमच्याबरोबर बैठका झाल्या की नाही झाल्या. त्या 70 लेण्यांचा जर विकास झाला, त्या 70 लेण्या खऱ्या अर्थाने या जुन्नर तालुक्यात चांगल्या पद्धतीने उभ्या राहिल्या, अंबी अंबालिकेच्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता आणि तिथल्या व्यवस्था झाल्या तर पर्यटनाला वाव मिळेल. या ठिकाणी पर्यटन म्हणजे काय करायचं आहे याचा आराखडा कदाचित एखादा शेतकरी, एखादा असणारा सरपंच जसं तुम्ही अपेक्षित आहात तर त्या पक्षाच्या असणाऱ्या नेत्याला बरोबर घेतलं पाहिजे. तो कोणत्या पक्षाचा याचं महत्त्व नाही आहे. पर्यटन विकसित झालं पाहिजे, लोकांना जे हवंय ते मिळालं पाहिजे. ही भूमिका ठेवून पालकमंत्र्याचं काम असतं. पालकमंत्र्यांनी सगळ्यांना आपलं म्हणावं, त्याने एकच पिट्ट्या पाठीवर मांडीवर घेऊन थोपटत बसू नये. आम्ही खपवून घेणार नाही. आणि त्यांना राहायचंच नसेल महायुतीमध्ये तर त्यांनी आज जाहीर करावं आणि आम्हाला मोकळं करावं. म्हणजे आम्ही आमच्या पद्धतीने आमचा लढा लढू, आम्ही सरकारशी भांडू आणि आम्हाला जे पर्यटन पाहिजे, पर्यटन आमच्या जनतेच्या, आमच्या असणाऱ्या सर्वसामान्य जनतेच्या, महिलांच्या, मुलांच्या, शेतकरी विद्यार्थ्यांच्या, असणाऱ्या रुग्णांच्या आणि या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या विकासासाठी हाच आमचा ध्यास आहे. म्हणून पर्यटनाची बैठक पक्षाच्या नावाखाली लावली याला आमचा विरोध आहे. त्या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे फोटो नाही. मी.